आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात सर्वत्र पावसाचा जोर वाढून अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेऊन सर्व यंत्रणांना सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत. मुंबईत सातत्यानं पाऊस कोसळतो आहे. या पार्श्वभूमीवर बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयं तसंच बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यालयं यांना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण या नात्यानं महानगरपालिकेकडून आज सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. दरम्यान नागपुरातही काल रात्रभर मुसळधार पाऊस झाला. चंद्रपूर शहर आणि जिल्ह्यात काल दुपारपासून पावसाची संततधार सुरू आहे. अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यात गेले तीन दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे इसापूर धरणातून मोठ्या प्रमाणात पैनगंगा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या धरणाचं पाणी पैनगंगा नदीतून वर्धा नदीत आल्यानं वर्धा, इरई आणि झरपट नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. मात्र दिलासादायक बाब म्हणजे सध्या इरई धरणातून पाण्याचा विसर्ग बंद आहे. इरई धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केल्यास चंद्रपूर शहरात पूरपरिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळे चंद्रपूर जिल्हा प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. गडचिरोली जिल्ह्यात पावसानं परत जोरदार हजेरी लावली आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत असून भामरागड तालुक्यात तिन्ही नद्यांनी रौद्र रूप धारण केलं आहे. पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी वाहू लागल्यानं भामरागड तालुक्याचा जगाशी संपर्क तुटला आहे. पावसामुळे वाहतूक विस्कळीत झाली असून खंडी नाल्यात काल एकोणीस वर्षीय तरुण वाहून गेल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. महानगराचा वाढता विस्तार आणि जवळ असलेल्या सर्व खेड्यांमधून महानगरात जाण्या येण्यासाठी नागरिकांना, विद्यार्थ्यांना परिपूर्ण सार्वजनिक वाहतूक सुविधेची नितांत गरज असून यासाठी परिपूर्ण सुविधा लवकर निर्माण करू, असं प्रतिपादन महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. नागपुरातील नियोजन भवन इथं त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ते बोलत होते. नागपूर महानगरपालिकेतर्फे शहरात पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा याकरता विविध पावलं उचलण्यात येत आहेत. नागपूर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार यंदाचा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी गणेश मंडळांना ऑनलाईन परवानगीमध्ये येणाऱ्या अडचणींच्या निराकरणाकरता नागपूर महानगरपालिकेच्या सर्व झोनमध्ये एक खिडकी व्यवस्था करण्यात आली आहे. नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळाची तसंच सौम्य ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.